नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope सगळेजण छानच असतील माझ्यासारखेच. आता मित्रांनो, आपण पाहिलं ओंकारेश्वर. तुम्ही ओंकारेश्वरचा व्हिडिओ पाहिलाच असेल आणि नसेल पाहिला तर नक्की तो आधी पाहून घ्या, ठीक आहे. तर आता आपण निघतोय ओंकारेश्वरवरून इंदोरच्या दिशेने. आता जाताना तुम्ही पाहतच असाल मित्रांनो, एवढं सुंदर वातावरण झालेलं आहे, सगळीकडे हिरवीगार झाडी, पाऊस धब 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 पडतोय. फार मजा आहे प्रवासामध्ये. बघत राहा तुम्ही, पुढं काय काय गोष्टी घडतायत सगळ्या मी दाखवत राहणार आहे तुम्हाला. अशा वातावरणामध्ये आम्हाला मक्याच्या कणसाचा मोह काय आवरला नाही, म्हणून आम्ही कणसं खायला थांबलो आणि सोबतच मित्रांनी आणलेले डबे इथं खाल्ले आम्ही.
लग्न झालेल्या मित्रांना कमी नाही समजायचं बरं का, ते पण काय बायकोपेक्षा कमी नसतात. हे बघ, भाजी चपाती 3-4 दिवसाचं नियोजन एकदम जोरात. हा. आणि कुठं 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 दाखवलं हे तसं क्रेडिट वहिनींचं आहे बरं, मित्रांचं काय नाही. Thanks to वहिनी. हा.
कणसं खाऊन आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला इंदोरकडे.
indore मध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. Welcome to Indore guys, the cleanest city of India.
आता इंदोरला जाताना इंदोरची डेव्हलपमेंट पाहून पण मजा आली हा. म्हणजे प्रशस्त मॉल इथं झालेले आहेत, त्यानंतर आपल्याला स्वच्छता तर प्रत्येक ठिकाणी पाहायलाच भेटतीये आणि महाराष्ट्रातले पण भरपूर ब्रँड इकडे दिसतात बरं. इंदोरमध्ये पोचल्या पोचल्या इथे काही मित्र मला भेटायला आले, त्यातला हा रौनक.
रौनक भाई, how are you bro?
Absolutely fine bro. कैसा लग रहा है indore आ गया? पहले तो आप ये बताएं।
अरे बढ़िया, तुम घुमाने जो लाए हो, मजा आ रहा है।
पूरा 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 पूरा।
सही है।
यस।
Indore मधला 56 बाजार आहे, हा 56 बाजार काहीतरी. बघूयात आता या 56 दुकानांमध्ये काय काय भेटतंय, कसं कसं भेटतंय, आपल्याला आवडतंय का नाही पाहूयात. चला.
Indore म्हटलं की सगळ्यात आधी आठवतं ते म्हणजे खाणं आणि खवय्यांची स्वर्गभूमी म्हणजे 56 दुकान. एका रस्त्यावर एका पाठोपाठ अशी तब्बल 56 दुकाने,
वहीं पे रूट देखा था तो वहीं पे हो रहा है वापिस Indore आने का।
व्हेज शेजवान हॉट डॉग,
जिथे मिळतो प्रत्येक प्रकारचा स्वाद.
बस व्हेज हॉट डॉग शेजवान जास्त चांगला होता. मित्रांनो, आज आपण आलोय Indore मधल्या खाऊ गल्लीला. ठीक आहे, इथल्या खाऊ गल्लीचं नाव आहे 56 दुकान. आता या 56 दुकानांमधले मेन मेन आयटम कोणते आहेत, मेन मेन खाद्यपदार्थ कोणते आहेत, जे असं बघून तोंडाला पाणी सुटतं ना, ते सगळे खाऊन बघायचे आता. ठीक आहे, चला बघूयात.
पोहा म्हणू नका, जिलेबी, सँडविच, खोपरा पॅटीस, गरमागरम समोसे, इथला फेमस जॉनी हॉट डॉग आणि शेवटी गोडातली गोड कुल्फी आणि सीताफळ रबडी.
देख देख, ट्राय करके देख.
अरे लो।
तुम भी आओ, ट्राय करो. अरे छान आहे.
इथल्या चवीची मजा काही औरच. सकाळपासून रात्रीपर्यंत गर्दीने गजबजलेले हे ठिकाण आणि आता क्लीन स्ट्रीट फूड हब म्हणून ओळखले जाते. म्हणूनच 56 दुकान हा इंदोरचा फूड कल्चरचा अविभाज्य भाग मानला जातो.
आपले येवले बंधू इथं पण आहेत बरं का. हा, आइए सर आइए.
एकदा इथे आलात ना की पुन्हा पुन्हा यायचा मोह नक्कीच होतो. आज दिनांक 15 ऑगस्ट आणि आपल्या स्वातंत्र्य दिनाची सजावट तुम्ही इथं पाहूच शकता आणि लोकांच्या गर्दीने तर अजूनच ही सजावट फुलून दिसते. इथे खाल्लेला हा जिमी डोसा मला पर्सनली फार आवडला. तुम्ही पण नक्की ट्राय करा एकदा.
भुट्टे का किस बढ़िया दिख रहा है दिखने में. चलो टेस्ट करते हैं.
आजा इधर एक. ए मस्त हॉटेल आहे बरं का. सागर, इथलं सागर, सागर गैरे फास्ट फूड कॉर्नर असं नाव आहे. हा.
भोपाल का फेमस है। है अच्छी क्वालिटी का। इसके फ्लेवर्स टेस्ट करना।
या ठिकाणी रोनकचं रिकमेंडेशन खरंच छान होतं बरं. आता दुसऱ्या दिवशी सकाळी उठून आम्ही पोचलो एका प्रसिद्ध ठिकाणी, ज्यांचं नाव आहे मुरलीवाला स्वीट्स. इथं नाश्ता अप्रतिम भेटतो, फार गर्दी असते नाश्त्याला इथे.
अरे यार, समोसा लय भारी. काय बोलू, समोसा बा पोहा गोड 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 गोड, का गोड पोहा गोड भाई.
मस्त आहे पोहे आणि समोसा, बेस्ट नाश्ता इथला. छान.
पोच.
मस्त. पोह्यांचा विषय असा आहे की हा जो नरमपणा आहे, हा आपल्या पोह्यापेक्षा एक नंबर आहे.
एका भाऊचं कालपासून फेक झालंय. यो यो नाश्ता आहे ना, नाश्ता असा राजा माणसासारखा पाहिजे. कसा राजा माणसासारखा.
लय भारी.
indore आलोय आपण आणि indore दोन मित्र भेटलेत आपल्याला. एक आहे रोनक आणि दुसरा प्रणव. हाय बोलो. हॅलो.
नाश्ता करून मित्रांना सोबत घेऊन आम्ही आता निघालो खजराना गणेश मंदिर या दिशेने. इंदोरचं सर्वात प्रसिद्ध आणि श्रद्धेचं केंद्र म्हणजेच खजराना गणेश मंदिर.
असं मानलं जातं की होळकर राजवंशातील अहिल्याबाई होळकरांनी हे मंदिर बांधलं. येथील गणपतीची मूर्ती अत्यंत भव्य असून भक्तांच्या प्रत्येक मनोकामना पूर्ण करणारी मानली जाते. दररोज हजारो भाविक येथे येऊन गणरायाचं दर्शन घेतात. गणेश चतुर्थीच्या दिवशी तर इथे प्रचंड गर्दी असते. भक्तांचा ठाम विश्वास आहे की खजराण्याचा गणपती संकट दूर करून सुख समृद्धी देतोच. म्हणूनच इंदोरला गेल्यावर खजराणा गणपतीचं दर्शन घेणं ही एक अविस्मरणीय अनुभूती ठरते. आता गजरेश्वर गणपतीचं दर्शन करून आपण निघालो आहोत आपल्या पुढच्या ठिकाणाकडे, ज्याचं नाव आहे pitrshwar hanuman mandir. Pitreshwar Hanuman मंदिर हे प्राचीन व स्वयंभू मानले जाते. म्हणतात की गावकऱ्यांना स्वप्नात हनुमानजींनी दर्शन देऊन आपली मूर्ती येथे प्रकट असल्याचे सांगितले. त्यानंतर मंदिराची स्थापना झाली. भक्तांचा विश्वास आहे की येथे पूजा केल्याने पितृदोष, संकटे आणि अडचणी दूर होतात आणि घराघरात सुखसमृद्धी येते. शनिवार व अमावस्येला येथे दर्शनासाठी विशेष रांग लागते.
गाईज, आपण आता आलोय pitra Parvat या ठिकाणी. पित्र पर्वतमध्ये हनुमानांची एक उंच मूर्ती आहे. या ठिकाणी पोचल्यावर अजून एक आनंदाची गोष्ट घडली. जे विकास भाऊ 2 दिवस फक्त थम्सअप प्रमोट करत होते ते आज चक्क बोलले. काल आपण ओंकारेश्वरनं आलो.
आलो
ओंकारेश्वरचं काय काय छान वाटलं तुला?
ओंकारेश्वर मध्ये ते चार नद्यांचा संगम, दोन नद्यांचा, ऍक्च्युली दोन नद्यांचा संगम, कावेरी आणि नर्मदा.
4 नाही 2 नद्यांचा, कावेरी आणि नर्मदा.
त्यात ओंकारेश्वर. आता आपण आलेलो आहे indore मध्ये.
बोट राईड कशी होती ओंकारेश्वरची?
हा, बोट राईड मस्त होती, खूप छान, खूप मजा केली आम्ही, खूप धमाल केली.
हा ना. आणि indore मध्ये?
सागर ब्रो आणि भाऊ ब्रो खूप दोघं दमलेले आहेत.
मागो मा फोटो नाही येते, वाट लागली.
यांच्याकडे चेहरा का बघा जरा यांच्या.
काय चेहरा बघतो तू, अक्का मध्येच होता माझ्या.
आता आला ना पण तू.
अरे ते म्हणा ना पण किती पाहिजे ते.
20 म्हटलं ना त्याला, फायनल केला ना.
काय झालं तर खाली?
काय नाही.
काय म्हणत होता? गाडीचं काय सीन होता तुमचं सांग जरा आपल्या जनतेला सांग, काय सीन होता?
तो बोलला 20 रुपये द्या ना, वरणी घेऊन जाऊ, मग आपल्याला परवडलं असतं ते.
मग पायऱ्यांवरनं गाडी देणार होता का तो आपल्याला आणून?
नाही, रूट आहे ना.
ओके, गेली गाडी, जिंकले सागर भाऊ.
थोडं
इथं आहे ना, इथं 2 ऑप्शन्स आहेत आपल्याला. तुम्ही गाडी घेऊन वरपर्यंत पण येऊ शकता, पण ते वरपर्यंत आणायचं असेल तर काय ते 10-20 रुपये एक्स्ट्रा द्यावे लागतात त्यांना. मग आम्ही काही एवढं केलं नाही,
नाही घेऊन आलं तरी चालेल, जास्त वर नाहीये.
आम्ही चालत चालतच आलो वरती. आणि फार काय वरती नाही आहे, हे एवढंच होता, म्हणजे 200-300 मीटर हार्डली.
300 मीटर गाडीसाठी. आणि
जावा.
बाप्पा गणपती बाप्पा,
अरे गणपती बाप्पा नाही, हनुमान आहेत.
जय हनुमान.
हनुमानाचं मंदिर बघा.
हनुमानाची मूर्ती खूप छान आहे.
हनुमानाची मूर्ती लवकर बघायला या बरं का, सगळे ठिकाणं दाखवतो indore चे, लवकर लवकर बघायला या.
नमस्कार मित्रांनो, बोलायचं काय आपल्याला माहिती नाही एवढं, पण फर्स्ट टाइम कॅमेरा ते दोघं गेले सगळे मोबाईल सोडून म्हणून बोलतोय. मस्त मूर्ती आहे इथं हनुमानाची, गोल्डन टेम्पल म्हणून, खूप छान आहे आणि बेस्ट आहे. इथं चढायला आणलं तर पायऱ्या आहेत आणि कार पण वर येऊ शकते, पण एवढं काही नाही आहे. कारवर आणण्यापेक्षा चालत आलं थोडा व्यायाम पण होतो. साईडने असे झाडी ना बेस्ट आहे, गार्डन आहे इथं, तुम्ही बघायचे असले बघून घ्या, छान गार्डन आहे.
इथं आपण बघू शकता चप्पल स्टँड आहे.
भाई, आपका नॉलेज तो कमाल का है भाई का.
तर आम्ही ठरवलं की चप्पलच स्टँडलाच काढायचं असं ठरवलं.
थांबा, आपण आहे ना आधी फिरून येऊ. ये चला.
मग आता चप्पल स्टँडला काढायचा विचार करतोय आम्ही. तिथं pitrshwar hanuman mandir छान आहे, झाडा झुडपात बसलेलं हे मंदिर आहे.
चुकीचं बोललाय तू.
आणि इंदोरमध्ये आमच्या विकासचं काहीतरी वेगळंच असते.
कट कर, कट कर.
तुम्हाला बघायचं का? हे बघा,
pitrshwar hanuman mandir.
किसका कुछ तो किसका कुछ.
तर अशा पद्धतीने आपण इंदोरची सैर पूर्ण केलेली आहे. यामध्ये आम्ही सराफा बाजारलाही गेलो होतो, जिथे खाण्यापिण्याचं खूप छान मार्केट आहे आणि खूप छान छान गोष्टी तिथं खायला मिळतात. पण काही कारणास्तव आम्ही तो शूट मिस केलेला आहे आणि ते आम्ही याच्यात दाखवू शकलेलो नाही आहे. तर कशी वाटली तुम्हाला इंदोर शहराची सफर आमच्यासोबतची, हे कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरायचं नाही आणि प्रेम दाखवायला अजिबात कमी पडायचं नाही. लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरायचं नाही. धन्यवाद मित्रांनो, भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.